बेट्या म्हणजे हे मका आहे ना, मग मका तोडून राहिली का? आणि हे हे गावावरच्या शेंगा आहे का वहिनी?
गवार आहे ती.
हे गावार आणि त्या मिरच्या.
मिरची आहे.
हे पा आमच्या भावजाईच्या मामांची पा किती शेती पूर्ण. आता पा मका तोडून राहिली. मका कशा तोडायच्या? मका दाखव तोडून.
हे काय
इकडे तोंड करणार बाई.
इकडं तोंड तिकडं तोंड करून बाया इकडे चालेल ना.
हे पा मा दोन्ही भावजाई पा कशा मकाचे कंस घेऊन राहिल्या.
बस झालं.
हा तोडा वहिनी, किती तोडले मला दाखव. हे पाय दाखव, असे दोन हात करून. ही माई मोठी भावजाई आहे बर का. तिला मुंबईची आहे ना, तर तिला ते काय समजत नाही, काय धरावा आणि काय करावा. ती दुसरी लहान आहे भावजाई, लय चाप्टर, लय हुशार आहे तेव्हा.
हे बघा.
या पाय वर बुच्च दाखव त्याच.
हे बघ.
हा अरे बाप, कसं तोडले बाई. हा
शेतकऱ्याचं पिल्लू आहे बाई आपण.
हा
शेतकऱ्याचं पिल्लू आहे.
शेतकऱ्याचं पिल्ले बाई. इथं आईच्या इथे एवढी जमीन, भावांच्या इथे एवढी जमीन बाई. हा करोडपतीची लेख आहे बाई. वहिनी अहो तू कशा शिरली बाई? हे पा माझी भाऊजाई बघा कशा शिरली बाई. एवढ्या मोठ्या त्या मकाच्या वावरामध्ये शिरली मका तोडायला. वहिनी ज्याच्याकडे आहे वावर म्हण ना.
हा हा
ए वहिनी, ज्याच्याकडे आहे वावर त्याचा आहे पावर.
ज्याच्याकडे वावर आहे त्याचाच पावर आहे. ही माझ्या मामाची शेती.
हा का? हा
आज इकडे माझ्या नंदेला घेऊन आले दाखवायला.
हा
म्हणलं चला आता गावाला.
हा
आलो, या बिट्या तोडल्या, भाजी घेतली, लसूण घेतला, आता चाललंय घरी.
हा हा का?
हो हो चला आता.
आणि हे काय याला होल पाडेल?
ये ना हे मी गवार आहे.
हा याला असे होल काय पाडले
पाणी पाणी नसल्यामुळे ना हे खाली वला नाही ना, पाणी चिरत.
याच्यात?
हा, त्याच्यामुळे ते गवार तयार होती.
आम्ही याच्यात गवार लावेल का ही?
हा हो, गवार आहे गवार.
आणि त्या मिरच्या आहे.
हा, ते मिरच्या आहे ना, पाणी नसल्यामुळे कागद टाकला तिथं.
हा बाईला जरा जरा चालले हो बाई. वय नाही, ज्याच्याकडे आहे वावर,
त्याच्याकडे आहे पावर.
ज्याच्याकडे आहे वावर त्याचा आहे.
हातवर करून येते
इकडे इकडे तोंड करा. ये वहिनी एकदा जोराने म्हण, ज्याचा आहे वा
ज्याचा आहे वा- ज्याच्याकडे आहे शेती त्याचाच आहे पावर.
ज्याच्याकडे आहे वावर त्याचा आहे पावर.
ज्याच्याकडे वावर त्याचाच पावर.
आणि मग आम्ही तसंच का <laughs> कोरड भाऊ. हा गोल भारी आहे ग वहिनी.
आली आई बरोबर म्हणता म्हणता
बरं घे वज, मला घेऊन आले, मला काय माहित कसे वजे घ्यायचे. तुम्ही चालले सापा सापा, किती ऊन झाला, उन्हाचा कर झालेला आहे किती दुपारचं. चालेल दाबा दाबा. तुम्हाला बरं येतं बाई असं वावराचं ग पटापटा. शेतकऱ्याचं लेकरू आहे ना तू,
हा मग
म्हणून एकदा बाकी इकडं शेतकऱ्याचं लेकरू बाय.
लेकरू बाय.
मला कसं आणलं, मला आता ऊन सोडून जाते काय?
नाही बा बाई, तुम्हालाच घेऊन जाते मी आता हे बघ एवढा बोजा बाजा
हा अजून घे ना महिने दोन तीन कणस, ते दोनच कणस मानावरच खाईन मला.
चार कणस घेतले, मला धरताच येऊ नाही राहिले. चार
मी घेते त्या माझ्या दादा जवळ दे, चार घे अजून दोन घे मनावराला
अरे मला धरता येणार ना बाई.
द्या ना दादू जवळ.
तुमचा हिडो करा ना आता.
या काय दादू
दादा एक तोड तिकडे ना, आता हिडो काढ राहिली ना.
दादू
अरे तोड ना रे.
अरे इकडे नाही या पोराला नाही, याच्यामुळेच मला चिरट आली. याला म्हणलं सारं वावरा शिवराचं शिकून घे बाबा, आपल्याला बी वावर असलं आपल्याला करता येईल. आपल्या आई बापांचं इकलंय पण आपल्या आईच्या आहे ना एवढ्या शेत्या.
खाली झाले.
बघा कांद्याची भाजी म्हणजे मकाचे कणस खायला. आता चाललोय आम्ही घरी. बाई तुझ्या भावाला लय आवडत त्या भाकरी बरोबर खायला ये.
ते घेऊन राहिले मी.
काय कांदे सहित घे बाई, पात तसे पात नको घेऊ हा.
गांधे सकटच
कांदे सहित घे. हे पाय वेर हा
त्याची भाजी काम आहे तुम्हाला, भाजी पण काम आहे ना खायला.
भाजी बी आहे थोडस कांदे बी पाहुण्याला आवडत त्यात.
हे बघा
हा घेतले ना. हा दादा धर थांब माझ्या हातात धर दादा. असं धरा आता मी जाते पात घेऊन.
जातात का नाही नाही दादा मग कार्प तिकडे का फेकलं ममडा तुम्ही?
मी नाही फेकलं, तू नाही फेकलं आणि मला म्हणते.
बाई त्यांचं मग हा गेले ना ग बकरे वासड काम
दादा भाजी ही कांद्याची भाजी आहे. पहिले घे ना
नाही काढा.
हे पाय ही कांद्याची भाजी आहे. या बाई कांदे आहे त्याला आलेले. आता आम्ही कांद्याची भाजी घेऊन संध्याकाळी कांद्याची भाजी बनवायची, कांदे कापून टाकायचे मस्त असे.
अशी तोडतात नाही अशी तोड.
दुधाचे दात पडले पा आमच्या घोड्याचे, हा कसे पडलेले, त्याच्या दुधाचे दात पडले.
दुधाचे दात पडले एवढे आमच्या दात.
आणि आता तो किती मोठा झालेला आहे आता तो बघा.
बच्चा आहे, बच्चा आहे थोडा बच्चा आहे, आता मोठा घोडा होईल तो.
बच्चे अजून बच्चे आहे, अरे बच्चे आहे तो अजून घोडा व्हायला टाइम आहे बघा. ह्यो आमचा बच्चा आहे, दुधाचे दात पडले दादाचे. हे बघा याचे दुधाचे दात पडले, अजून बच्चा आहे बरं का, छोटा आहे. आपल्याला काय वाटतं लय मोठा आहे, पण मोठा नाही, एकदम छोटा. याचं नाव काय ठेवलंय?
बादल आहे बादल.
हा बादल आहे बरं का. पवन आपला तिकडे बघितला होता. आता मी मामाच्या गावाला आलेले आहे ना माझ्या भावजाईच्या, तर मग आता ते बघा त्यांच्या इथे बघा किती छान शेत तर आहेच पूर्ण, पण हा घोडा बी बघा किती छान आहे. लहान आहे बरं का बच्चा, मोठा नाही झालेला, पण बादल नाव आहे त्याचं. ते दोन बैल बघा ते बसले उन्हात, उन्हाची सनसन चालू आहे. हे जनावरांना बांधलेलं शेड हवाई शेळ्या बघा. हे बघा हे बोकडू, हे बोकरू लय भारी आहे, कोकरू लय छान आहे. हे एक आहे, हे एक आहे, हम्म, हे छान आहे. दीदी थांबा मी शेळी धरले का चालू कर बरं का.
याच काय नाव आहे दीदी? लांब लांब जा दीदी, दीदी मागे जा.
त्याचं नाही नाव ठेवेल.
हे पा,
बोकुड आहे तो बोकुड.
अरे बापरे, हम्म हे बोकड आहे बरं का, बोकुड बोकडे. आणि य- ही पाठ आहे.
ती पाट आहे.
हा बाई, ही पाठ आहे, हे बोकडे आहे.
ही त्या गाईचं, त्या गाईची वासरी, जर्सी वासरी.
हे पा, आणि हा बाई, हे ही शेळी आहे.
आणि असं म्हणा, मा- माळवी गाईला जर्सी वासरी झाली म्हणा, बघा म्हणा.
हा हा बाई, माळवी गाय आहे,
माळवी गाय आहे, गावठी माळवी गाय.
गावठी माळवी गाय आहे बरं का ती तिकडची. तर ती बैलाला चाटती ती माळवी गाय आहे. आणि हा माळवी आणि आणि तिला ना हा बाई, ही माळवी गाय आपली गावठी आणि तिला जर्शी गाय झालेली आहे.
माळवी गाय ती. तिला जर्सी वासरी झाली. जर्सी वासरी झाली.
हा यो पवन, हा आपला पवन आहे. पा कसं आहे पा पवन. आणि ती माळवी गायला हे वासरू पा किती छान, किती सुंदर अशी छान अशी वासरू झालेली आहे, आहे ना? अरे लय भारी. दीदी तो बारा, मी त्याला हात लावते. हम्म, थांबा, इथेच राहायचे धरून मला मारत नाही ना. ही पण वासरू अरे लय छान आहे ग. अ बापरे, पळायला पळायला लागली. हा बाई, मान जर्शी वासरी झाली त्या माळवी गायला. आणि एक शेळी. हम्म बघा, जनावर दाखवलेले आहे. ही एक आहे आणि बंद कशी द्या.
नाही का?
पाहिलं कसे जनावर किती छान आहे अशी वासरी पा, किती मस्त पैकी. तर आता हे सगळे शेतीचं हे पा, हा घोडा पवन, ती गावठी गाय, तिला ती जशी झालेली. आणि हे पा, हे शेळ्या, हे त्यांच्यासाठी शेड केलेलं आहे बरं का. ह्यो घोडाले मोठा नाही, लहानच आहे बादल.
नाही, त्याच पवन नाव आहे, पण तो हिंद मारवाड बच्चा आहे तो, मारवाड,
हा काय म्हणा, पवन, पवन मारवाड, मारवाड बच्चा आहे. याचं नाव पवन आहे बरं का.
सिंधी मारवाड.
शिंदी मारवाड बच्चा आहे हा. आणि हा छोटा आहे बरं का, मोठा नाही अजून, याला मोठा व्हायला खूप टाईम आहे.
नाही मोठा होईल तो.
हा लय मोठा होईल हा मारवाड बच्चा हा शिंदी. याचं नाव काय? पवन ना? मग
नुकरा, नुकरा बच्चा आहे, नुकरा.
हा लुकरा बच्चा, लुकरा.
नुकरा म्हणते, नुकरा.
बघा कसं पाहतो तो, लुकरा बच्चा आहे. बघा कसं पाहतोय.
म्हणजे त्याची चमडी ना अशी अं, म- अशी एकदम अं, मऊ मऊ राहती आणि ना मऊ मऊ आहे ना, गुलाबी गुलाबी राहते.
हा मऊ मऊ राहीन त्याची. याची चमडी आहे ना एकदम मऊ मऊ आणि गुलाबी गुलाबी असतो, पूर्ण व्हाईट कलरचा आहे हा मारवाड बच्चा. एकदम मस्त असा छान असा.
हिंदी मारवाड, हिंदी मारवाड लय मोठी हाईट होईल, लय हाईट मोठी होईल.
हा, लय मोठा होतोय तो, तरी कमीत कमीत लय हाईट होईन त्याची. अजून हा बच्चा आहे, आता त्याचे दात पडले, तुम्हाला दाखवले आहे ना त्याचे दात पडलेले.
दुधाचे दात पडले आता.
आता दुधाचे दात पडले, अजून मोठा व्हायला तर खूपच टाइम लागणार आहे त्याला. तर बघा कसे घोडे, कशा गाया आणि कशा शेळ्या.
त्याचे दात पाहिजे का दात पाहिजे का?
हा दाखवा तुम्ही त्याचे दात. मी तुम्हाला ना त्याचे दात पडलेले दाखवते बरं का. तो करतो दाखवू देतो. वैन दाखवतो का तो दात? वैन दाखव बरं त्याचे दात. ए दाखव, त्याचं नाव काय आहे? पवन. हा बापा पा पा कसे दात दाखवतो. हा दात पडलेले दाखव. हे पा बघा त्याचे दात कसे पडले. म्हणजे घोड्याचे सुद्धा माणसासारखे दात पडतात, लहान लेकरासारखे. हे बघा, हे बघा,
आले आले. चला चला.
हे बघा किती छान असा घोडा. हे बघा
चला इलूच्या कालच दात पडले बाया.
कधी पडले हो दात?
आत्ता परवाच्या दिवशी पडले.
आता परवा दिवशी याचे दात पडले बरं का.
दुधाचे दात.
हा काय नाव म्हणले याचं? पवन का काय?
बादल.
बादल. पवन तिकडे आता पवन शर्यतीमध्ये आलेला आहे बादल.
पवन नाव नाही का पवन.
बादल को बरसने दे.
लय मोठा बच्चा होईल ना.
हा असा मोठा बच्चा होणार आहे ना, खूप मोठा. आपल्याला तेवढंच वरातीत, लग्नात, इकडं तिकडं जाण्याला खूप छान असा पवन. पवन बाय. चला आता आम्ही चाललो. हे बघा कांद्याचे टोंगळे. याला कांद्याचे टोंगळे म्हणतात. हा बाई प पा कितीपर्यंत लावलेलं आहे कांद्याचे टोंगळे म्हणजे कांद्याचं बी. आता हे पा किती छान असं बी लावलेलं आहे. हे पा ह्या तर हे बी आणि ह्या बियापासूनच कांदे लावले जातात, कांदे उगतात, पात उगते आपल्याला खायला. हे पा आणि हा हा घास आहे ना, हा घास जनावरांना लावलेला असतो बरं का. बैल, गाया, शेळ्या यांच्यासाठी हा घास लावलेला असतो. आता हा घास पा किती हिरवा हिरवा गार असा घास आहे. उन्हाचा पाणी असल्यामुळे यांना हे मस्तपैकी असे छान आलेले आहे. हे टोंगळ्याची बी एक पात आलेली आहे छानपैकी अशी एकदम मस्त. तिकडे पैकी छान असं कांदे लावलेले आहे. हे कांदे बघा. आता हे घास तिकडची मका सगळी जळून गेली. वहिनीच्या मामाच्या पोरांनी लावेल पाण्याच्या अभावी. हे डोंगर बघा, सुंदर असे डोंगर. हे आमचं थमचं डोंगर बरं का, थमचं थम. आमची इकडची निशाणी थमच्या डोंगराची नाही. हे पहा किती छान असं नैसर्गिक वातावरण. ही विहीर आहे.